मुलीच्या मृत्यूने संतापलेल्या नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयात डॉक्टरांना मारहाण केल्याची घटना घडली आहे.
जन्मजात मधुमेहाच्या विकाराने त्रस्त मुलीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना तिचा मंगळवारी दुपारी मृत्यू झाला. या धक्क्याने अनावधानाने मृताच्या आईने डॉक्टरांवर हात उगारल्याने मारहाण व सरकारी कामात अडथळा आणल्याबद्दल आईविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवला आहे. शासकीय रुग्णालयात मंगळवारी दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. सुफिया दस्तगीर पठाण वय 12 राहणार करजगी तालुका अक्कलकोट असे मृत मुलीचे नाव आहे. MD Tayyab असे मारहाण झालेल्या डॉक्टरांचे नाव असून त्यांच्या फिर्यादीनुसार मृत मुलीच्या आई अमिना पठाण यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
सध्या दुपारी 1, 1:15च्या दरम्यान एक घटना अशी झाली की गेले 3 दिवस आपल्या इकडं पिडियाट्रिक्समध्ये एक पेशंट ॲडमिट होता, 12 वर्षाचा आहे. कंडिशन खराब होती हे नातेवाईकांना सांगितलेलं आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या आहेत की कंडिशन खराब आहे, सुधारती आहे का, जे आहे ते त्यांना टाईम टू टाईम अपडेट देत जात आहे, त्यांच्या कन्सेंटसुद्धा घेतले जात होते. आज दुपारी पेशंटची तब्येत खराब झाली आणि पेशंट एक्सपायर झाला. ह्याची इन्फॉर्मेशन नातेवाईकांना दिली आणि नातेवाईकांपैकी एक महिला आली आणि त्यांनी जो ट्रीटिंग डॉक्टर आहे त्याच्यावरती मारहाण केली. त्यांचा कॉलर पकडला गेला, त्यांना कानाखाली वाजवायचा प्रयत्न केलेला आहे, शिव्यागाळ पण झालेला आहे. नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की जज्बात में हो जाता है म्हणून. प्रॉब्लेम असा आहे की आम्ही इथं सेफ्टीसाठी भांडतोय, पण 24 तास एमर्जन्सी सुविधा उपलब्ध करून तरीसुद्धा आमच्यावरती अशा गोष्टी होत आहेत.
अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथील सुफिया दस्तगीर पठाण ही मुलगी मधुमेहाच्या विकाराने त्रस्त होती. तिला श्वास घेण्यास त्रास होत असल्याने सोलापुरातील एका खासगी दवाखान्यात 16 ऑगस्ट रोजी दाखल करण्यात आले होते. येथे प्राथमिक उपचार करून नातेवाईकांनी तिला 17 ऑगस्ट रोजी येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मंगळवारी 19 ऑगस्ट रोजी दुपारी तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. यावेळी नातेवाईकांमध्ये वादविवाद झाला. मुलीच्या मृत्यूच्या धक्क्याने तिच्या आईचा डॉक्टरांवर हात उगारला गेल्याने डॉक्टरच्या फिर्यादीनुसार गुन्हा नोंदवण्यात आल्याचे सदर बाजार पोलिसांकडून सांगण्यात आले. पुढील तपास पोलीस करीत आहेत.